करताना एकमेकांना मिस करतोय, पण त्यानंतर मला परत हे आज भेटले. सो सगळ्यांशी पण मला बोलायचंच आहे, पण हा माझा अनुभव या वारीचा.
हा कार्यक्रम ना खरं तर एक प्रकारे अ, कायम स्मरणात राहील अशी वारीच आहे संपूर्ण टीमसाठी आणि स्टार प्रवाहाच्या टीमसाठी सुद्धा. या कार्यक्रमात ज्यांनी खरं तर स्वतःला झोकून दिलं असे आमचे पडद्यामागचे कलाकार, अर्थात नॉन फिक्शन हेड अ, श्रीप्रसाद क्षीरसागर आणि आमचे प्रोग्रामिंग प्रोड्युसर सुमेध म्हात्रे यांना मी मंचावर येण्याची विनंती करते. दोघांचंही खरं तर खूप कौतुक. सुमेध संपूर्ण वारीत होता, पडद्यामागची सूत्र श्रीप्रसाद यांनी सांभाळली. अ, खरं तर हे कार्य आपण जे हाती घेतलं ते सुफळ संपूर्ण झालं असं आपण म्हणू शकतो. एका छान नोटवर त्याची सांगता होते. अ, काय सांगशील श्री?
इथे बोलायला लागणारे याची खरंच सवय नाही, अनुभव नाही. बोलण्यासाठी समर्थ असे दोन माणसं आहेत. माझ्या आईकडून अं, तिच्या तीन पिढ्यांमध्ये वारी घडते. म्हणजे आई करते, तिचे बाबा करायचे, तिचे त्यांचे मग आजोबा पणजोबा करायचे. खूप गोष्टी आईकडून ऐकल्या, वारी कशी असते, काय असते. अं, मला आई सांगते की मी खूप लहान होतो, पाच सहा वर्षाचा, तेव्हा कधीतरी मला आजोबांनी एकदा वारीला नेलं होतं. सो I have experience, पण आठवण नाही आहे त्याची, कारण खूप लहान होतो. या दरम्यान जेव्हा आईशी, आई रोज फोन करायची मला, कारण हा कार्यक्रम सुरू झाल्यावर जगात सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर तो माझ्या आईला झाला. ती रोज माझ्याशी ना किमान अर्धा तास बोलायची आणि अं, बाळा एक लक्षात ठेव, या निमित्तानं तुझी वारी. कुठेतरी तो एक आशीर्वाद होता. शो करताना भीती होती की the way Sumedh तिकडे शूट करतोय, फुटेज येत आहे, डंप होत आहे, ती एडिट टीम दिवस रात्र काम करते, हे दिवस रात्र काम करतायत, देव न करो की यार एखादा एपिसोड अडकला तर काय होईल. पण I think so या महाराष्ट्राचा माऊलींचा आशीर्वाद आणि सगळी पॉझिटिव्ह एनर्जी होती, त्यामुळे हा शो आपल्याला सगळ्यांना चौदा दिवस दिसला आणि या शोनी जे दिलं, अं, मला वाटतं तो माझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आहे. I have nothing else to say.
Sumedh.
Satish sir, Shri sir आणि आदेश सरांचा खूप आभारी आहे. मला ही संधी दिली की मी आत्ता काहीतरी बोलतोय. वारीत एक गोष्ट आम्ही सगळे शिकलो, ते म्हणजे वारी तुम्हाला खूप काही देते. तुम्ही एक्सपेक्ट न करता जातो आपण आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला मिळतात. म्हणजे मला एक सुंदर प्रसंग शेअर करायचा आहे की आम्हाला वारीत नाही, वारीत एक आजीबाई सापडल्या ज्या रडत होत्या. तर आम्ही त्यांना विचारलं की काय झालं, तर त्यांची ही एकविसावी वारी होती. एकवीस वर्ष ते वारीत येत आहेत आणि वीस वर्ष ते पायवारी करत होते. यंदा त्यांना पायवारी करायला जमलं नाही, त्या वारीला आलेत पण त्या टेम्पोत नाही. तर त्यांचं म्हणणं असं होतं की गेल्या वर्षात मी काहीतरी चुकले म्हणून मला पंढरीने मला पायीवारी करू दिली नाही.
सो हे जे डेडिकेशन आहे, म्हणजे आम्ही सगळेजण तर तिथे काम करत होतो, पण तिथे जी असंख्य लोकं होती त्यांच्यासाठी तर त्यांना फक्त त्यांचा विठ्ठल बघायचा होता, त्यांना त्यांच्या विठ्ठलाकडे जायचं होतं आणि त्यासाठी ते काहीही करायला तयार होते. म्हणजे जसं सोहम म्हणाला, अं, कधी कोणीतरी भाकरी दिली, कधी कोणीतरी दिवेघाटाच्या प्रवासात स्वतःकडची केळी दिली. म्हणजे आम्ही प्रिपेअर्ड नसताना आम्हाला अनेक लोकांनी खूप मदत केली. आणि बऱ्याचदा असं व्हायचं शूट करताना, अं, आम्हाला असं व्हायचं की यार आज काही कॉन्टेंटच मिळाला नाही. म्हणजे बऱ्याचदा असं झालंय की कॅमेरा काढायला सुद्धा मिळाला नाही, इतकी गर्दी होती. आणि आमची नेहमी असं चर्चा व्हायची की अरे यार उद्याच्या एपिसोडसाठी पंधरा मिनिटं कमी पडलेत, सोळा मिनिटं कमी पडलेत. आणि नेहमी पॅकअपच्या आधी माऊली काहीतरी घडायचं. आणि म्हणजे मला आत्ताही अंगावरती काटा येतोय सांगताना की रोज असं व्हायचं की यार नाही अरे कॉन्टेंट काय करायचं, आणि लास्ट मोमेंटला काहीतरी मिळायचं. म्हणजे there is some energy which which was helping us. आणि प्रत्येक वेळी म्हणजे, अं, जेव्हा आपले, अं, राया आणि मंजिरी आले होते त्या दिवशी बंधुभेट होती. सो त्या दिवशी तर इतकी गर्दी होती, आम्ही प्रत्येकजण जवळजवळ तेरा चौदा किलोमीटर चाललो होतो आणि आम्हाला कॅमेरा काढायलाच मिळत नव्हता. आणि सरांवरती प्रेम करणारी असंख्य लोकं, म्हणजे आम्ही प्रत्येकाने इतक्या शिव्याशाप खाल्ल्यात लोकांच्या, कारण लोकं सरांना इतके घेरायचे फोटो काढण्यासाठी.
दिवेघाट, दिवेघाट.
अ, सर दिवे घाटात असं झालं की सर एका, अ, डोंगराच्या टिपवरती उभे आहेत आणि एन आर एफच्या लोकांचा इंटरव्ह्यू घेत आहेत आणि मागे म्हणजे सरांच्या काहीच नाही, डायरेक्ट खाई आहे. सर इंटरव्ह्यू घेत आहेत आणि असा मी कॅमेरा लावलाय आणि तेव्हा आमचं मोजकं युनिट गेलं होतं, आम्ही तीनच जण होतो, जितूदादा, मी आणि अजून एक कोणतरी होतं. सो एक बाई कॅमेऱ्याच्या पलीकडनं असा मोबाईल धरून होती, फोटो फोटो फोटो. तर एकदा दोनदा मी रिक्वेस्ट केला तिला की प्लीज दोन मिनटं दोन मिनटं, आता नको आता नको. एका पॉईंटला ती गेली सरांच्या जवळ, तर मी तिचा हात खेचला आणि मागे ती मला म्हणाली, मला आग लागेल तुझ्या तोंडाला, बाजूला हो. तर हे तर म्हणजे वन ऑफ the example आहेत. लोकांनी ज्या ज्या प्रकारे म्हणजे सरांच्या वरती जे प्रेम आहे त्यांचं त्यासाठीच, पण लोक गर्दी ज्या लेवलला जे झालंय it was divine, म्हणजे त्याशिवाय होऊच शकत नव्हतं. कारण रात्री आम्ही थकून यायचो, परत एडिटचा कॉल सुरू असायचा, परत दुसऱ्या दिवशी ती एनर्जी यायची. सर सुद्धा इतके, म्हणजे आम्ही सगळे तरी यंग आहोत पण आमच्यापेक्षा यंग सर आहेत. सर सुद्धा आम्ही जवळजवळ अडीचशे किलोमीटर सगळे चाललो आणि त्यात सर आधी सगळ्यात पुढे सर असायचे. So hats off to you sir. आणि ही मॅजिक आहे, देवानं काहीतरी दिलंय.
हे जे मी म्हटलं ना दिवेघाट सांग, दिवेघाट सांग, तुम्हाला खरं सांगू का, संध्याकाळी आम्ही एक